नमस्कार मित्रांनो, अभिनेते अशोक सराफ आणि निवेदिता यांना अनिकेत हा एकुलता एक मुलगा आहे. अशोक यांचं त्यांच्या मुलासोबत नातं कसं आहे याविषयी निवेदिता यांनी सांगितलं आहे. अनिकेत लहान होता तेव्हा त्यांची वडिलांशी खूप जवळीक होती. त्यावेळी अशोक सराफ त्यांच्या कामात खूप व्यग्र असायचे. तरी सुद्धा वेळात वेळ काढून ते अनिकेतला सायकल चालवायला शिकवायचे. पण अनिकेत मोठा व्हायला लागला तसतशी त्यांच्यात एक दरी निर्माण झाली. इतकीही प्रसंगी निवेदिता यांना मध्यस्थाची भूमिका निभवावी लागायची. अनिकेत आणि अशोक सराफ यांच्यातील संवादही हळूहळू कमी व्हायला लागला होता. अनिकेत विषयी काही बोलायचं असेल किंवा त्याला काही सांगायचं असेल तर अशोक निवेदिता यांच्याशी बोलायचे आणि अनिकेतला त्यांच्या वडिलांबद्दल काही बोलायचं असेल तर तोही निवेदिता यांच्याकडे यायचा. ते दोघं एकमेकांबरोबरच संवाद साधू शकत नव्हते असं निवेदिता यांनी सांगितलं. त्यामुळे मोकळेपण बोलण्याची गोष्ट तर दूरच राहिली. याला दोघांच्या वयातील अंतर कारणीभूत असावं किंवा त्यांचे स्वभाव एकमेकांच्या अगदी विरुद्ध असल्याने दुरावा निर्माण झाला असावा असं त्या म्हणाल्या. अशोक सराफ आणि अनिकेत यांच्यातील ही दरी नंतर हळूहळू बुजली सुद्धा. एक दिवस अनिकेत वडिलांजवळ जाऊन बसला आणि मग दोघं गप्पा मारू लागले. त्या दोघांच्या नात्यातला गुंता सुटला आणि त्यानंतर दोघं एकमेकांच्या खूप जवळ आले. अनिकेतमुळे अशोक सराफही खूप बदलले असं अभिनेत्री निवेदिता सराफ म्हणाल्या. तर मित्रांनो, तुम्हाला अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.